नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज आपण जे खऱ्या अर्थानं Manoj Jarange Patil यांना आरक्षणाच्या लढाईमध्ये सुरुवातीपासून साथ देत आहेत असे मराठा समन्वयक गंगाधर नाना काळकुटे यांच्याकडे आलेलो आहोत. काल त्यांच्या गाडीवरती काही समाजकंटकांनी दगडफेक देखील केलेली आहे, गाडीचं नुकसान केलेलं आहे. एकंदरीत उद्याचं जे आरक्षणाची जी लढाई आहे आणि हे जे काही प्रकरण घडलेलं आहे ह्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची आहे. नाना नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये.
धन्यवाद, जय शिवराय.
तर काल जो प्रकार घडलाय नेमका, तर तो कसा होता आणि कधी घडला?
आम्ही रात्री 6-7च्या दरम्यान आंतरवली सराटीला मनोजदादा जरांगे पाटीलजी यांच्याकडे उद्याचं आंदोलन असेल किंवा भविष्यातल्या आंदोलनाची दिशा आणि अन्य विषयावर चर्चा करण्यासाठी गेलो होतो. तिथं गेलो, चर्चा झाली आणि परत वापस निघालो. वडीगोद्रीच्या ब्रिज खालून जो जालना जंक्शनचा ब्रिज आहे त्याच्या राईट साईडला एक पेट्रोल पंप आहे, त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे, माऊली हॉटेल म्हणून. तिथं गुळाचा चहा मिळतो. दरवेळेस आम्ही येता जाता तिथं चहा घेत असतो. तसा नेहमीप्रमाणे तिथं थांबलो, चहा घेतला. बरेच मंडळी आजूबाजूची आली होती, तर त्यांच्याही सोबत गप्पा आणि पत्रिका लग्नाच्या द्यायला काही लोक आले होते. तेच करत असताना आम्ही गाडी थोडी समोर गाड्या लागलेल्या असल्यामुळे आणि ऊसाची ट्रॅक्टर ये जा करत होते त्या कारखान्याकडे जाणारे, थोडी गाडी थोडी पुढं होती, त्याच्यामुळे आम्हाला अचानक आवाज आला आणि बघितलं तर माझ्याच गाडीवर दगड मारून काही लोक पुढं पळताना दिसत होते गाडी टू व्हीलरवर. आणि बऱ्याच टू व्हीलर होत्या, त्यामुळे पुढं आम्ही प्रयत्न केला जायचा, परंतु ते काय त्या गोंधळात लक्षात आलं नाही आणि सगळे सोबतचे थोडे घाबरलेले होते, त्यामुळं जास्त पाठलाग करता आला नाही. आणि बहुतेक ऊस आहे, बाजूच्या गाड्या वगैरे छोटे छोटे रस्ते असतील तिथं, त्या आजूबाजूचे कुणी असल्यामुळे तिथून ते पसार झाले, असं परिस्थिती तिथं त्यावेळेस जाणवली. परंतु जाणून बुजून हे कुणीतरी करतंय असं आम्हाला वाटतं. मराठा आरक्षणाचा लढा मनोजदादा असतील किंवा आम्ही सगळेजण मोठ्या ताकदीने लढतोय, तर अशा काही घटना घडवून आमचं मनोबल खच्ची करायचं किंवा आमच्या जीवाला धोका निर्माण करायचा आणि त्यातून हा आरक्षणाचा लढा थांबला पाहिजे, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण किंवा आंदोलन थांबलं पाहिजे किंवा त्याला रिस्पॉन्स कमी झाला पाहिजे, असा कुणाचा तरी हेतू होता आणि त्याच हेतूने ते केलं असावं असं माझं मत आहे.
आता गाडीची तोडफोड झालेली, गाडीवरती दगडफेकपर्यंत लोक आलेले आहेत. या पुढचा लढा नेमका कसा असणार आहे? तुम्ही एक Manoj Jarange Patil यांच्यासोबत सुरुवातीपासून आहात, तर कुठेतरी तुम्हाला थांबवण्याचा हा प्रयत्न चाललाय, मग तुमचं कसं यापुढे काम असणार?
नाही, काही झालं तरी श्वासाचा शेवटच्या क्षणापर्यंतही आम्ही मराठा आरक्षणाचा लढा सोडणार नाहीत किंवा मनोजदादा जरांगे यांची साथ सोडणार नाहीत. कितीही असे भ्याड हल्ले झाले काय किंवा अनेक कुठले प्रसंग आमच्यावर आले तरी आम्ही त्या प्रत्येक प्रसंगाला सामोरं जाण्याची तयारी ठेवली आहे. धैर्याने तोंड देऊ आणि निश्चितपणे मराठा आरक्षणाचा लढा हा आम्ही आरक्षण मिळवूनच थांबू. तोपर्यंत कुठलेही प्रयत्न कुणीही केले तरी अशा प्रयत्नांना आम्ही घाबरणार नाहीत आणि भीक घालणार नाहीत. त्याच्या अगोदर मला सांगायचं आहे की नाशिकला असताना आम्ही सालेर किल्ल्यावरती एक गाडी आमच्या आणि मनोजदादाच्या आणि माझ्या गाडीच्या अगदी जवळ आली होती, अंगावरच गाडी येणार होती अशी परिस्थिती होती. परंतु आम्ही कुणीच गाडीत नव्हतो म्हणून तिथे एक प्रसंग तसा झाला. तिथंच येताना एक 100च्या मीटरनी एक गाडी माझ्या ड्रायव्हर साईडला माझ्याच गाडीला त्या दिवशी पण धडकली होती. ते तिथंही पाठीमागचा दरवाजा थोडा बेंड झाला होता. म्हणजे रायगडलाही एक अशी घटना घडली. म्हणजे मागच्या 5-6 महिन्यात जर बघितलं तर कुणीतरी जाणून बुजून आमचा पाठलाग करते, आम्हाला शारीरिक इजा पोहोचवण्याचं किंवा आमचं ॲक्सिडेंट करण्याचं किंवा आम्हाला अपघातात काहीतरी एक आमच्या शरीराला इजा पोहोचावी असं करत ते कोणाकडून तरी होतंय, अशी कुठली तरी एखादी शक्ती आहे ती जाणून बुजून आम्हाला अशा पद्धतीचं वातावरण तयार करून घाबरवण्याचा आणि आंदोलनातून थोडंसं वेगळं होण्याचा किंवा आणखी त्यांचा काय उद्देश असेल माहीत नाही, पण तो जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न आहे.
आता काही कारवाई वगैरे केलेली आहे या घटनेनंतर तुम्ही आणि पोलिसांचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
आम्ही झाल्या झाल्या घटना मनोजदादांना कल्पना दिली. मनोजदादा बोलले की तिथं झाल्यानंतर अनेक मॉब जमला, तिथंच काही मराठा बांधव होते, ते लगेच गाड्या फोडायचं किंवा काहीतरी असं उद्रेक करायची परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक बांधव होते, परंतु आम्ही त्यांना विनंती केली असं काही करून जमणार नाही, आपला लढा हा शांततेचा लढा आहे. मनोजदादांनी आतापर्यंत शांततेनेच लढा उभारलेला आहे आणि त्यातून निर्णायक टप्प्यात आरक्षण आलं आहे, बऱ्याच नोंदी मिळाल्यात, 10% आरक्षणसुद्धा मिळालं आहे, जे मागितलं नव्हतं ते सुद्धा या लढ्याने दिलेलं आहे. त्यामुळे आता असं काही कायदा हातात घेऊन जमणार नाही आणि आधीही मनोजदादांनी सांगितलेलं आहे कायदा हातात घ्यायचा नाही. त्यामुळे आम्ही दादाला फोन केला, त्यांनी सांगितलं शांततेत तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि फिर्याद द्या. मग आम्ही त्या ज्या घटना घडली त्या हद्दीचं पोलीस स्टेशन हे गोंदी आहे, गोंदीत गेलो. तिथं रात्री 11-12 वाजता 2पर्यंत ती प्रक्रिया चालली, 11 ते 2-3पर्यंत, 2 वाजेपर्यंत प्रक्रिया चालली. आम्ही 3पर्यंत घरी आलो, फिर्याद दिली, गुन्हा नोंद झाला आहे, त्याची कॉपी मी आपल्याला देतो.
उद्या आता परत आपल्याला आंदोलन करायचंय, महाराष्ट्रभर हे आंदोलन असणार आहे. नेमकं ह्या आंदोलनाचं स्वरूप कसं असणार आहे आणि यापूर्वी काही चक्काजाम आंदोलन झाले होते त्यावेळेस जाणीवपूर्वक मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले होते, तर यावेळेसचं आंदोलन कसं असणार आहे?
नाही, उद्याचं किंवा अन्य जे तिथून पुढचे आंदोलन आहेत आणि इथून मागचे आमचे आंदोलन शांततेतलेच होते आणि शांततेतच असणार आहेत. कुणीही कायदा हातात घ्यायचा प्रयत्न करू नये आणि जो कुणी कायदा हातात घ्यायचा प्रयत्न करेल त्याला पोलीस कडक कारवाई करतील आणि ती करावी ही आम्ही या मताचे आहोत. फक्त लोकशाही पद्धतीने समजा सकाळच्या परीक्षेचा वेळ मॅच करून ते आंदोलन होणार आहेत असा मनोजदादांचा सगळ्या समाजाला त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि समाजाने उत्स्फूर्तपणे तशी तयारी केली. त्यामुळे उद्याचं आंदोलन हे उद्या असेल, परवा असेल किंवा अन्य इथून पुढचेही सगळे आंदोलन शांततेने आणि लोकशाही मार्गानेच पूर्ण होतील.
फेब्रुवारीमध्ये म्हणजे ह्याच महिन्यामध्ये 16 तारखेला आणि 17 तारखेला एक फुलसांगवी फाटा आणि कोळगाव या ठिकाणी मराठा बांधवांकडनं Manoj Jarange Patil यांना समर्थन करण्यासाठी किंवा त्यांची तब्येत खालावत चालली होती त्यासाठी सरकारने लक्ष वेधावं यासाठी एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलकांवरती निवडक काही जे मराठा समन्वयक आहेत, जे नेहमी पुढं असतात, अशा लोकांना जाणीवपूर्वक त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून, विशेष म्हणजे ज्यांनी गुन्हे दाखल केलेत ते पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत आणि विशेष म्हणजे ते OBC आहेत. तर कसं पाहता ह्या घटनेकडं? आणि एकीकडं सांगितलं जातं की कलम 144 बीडमध्ये आहे म्हणून गुन्हे दाखल केलेत, पण नेत्यांचे मात्र कार्यक्रम चालूच आहेत.
हे बघा, कुठलीही जात धर्माबद्दल मी बोलणार नाही, कारण कुठलाही कर्मचारी असला त्याला जातीच्या पंथाच्या पुढे जाऊन काम करावं लागतं, त्यामुळं ते त्यांची ड्युटी बजावत होते पोलीस, असं मला वाटतं. संबंधित पोलीस स्टेशनला चाकलांब्याच्या PIना मी बोललो होतो, परंतु एखादी कृती केल्यानंतर रास्ता रोको हे आपल्या नियमाने लोकशाही मार्गात बसत नाही. त्यामुळे कोणत्याही जातीचा कर्मचारी असला तरी त्याला वरिष्ठांच्या आदेशानुसार किंवा जे कायद्यातले नियम आहेत त्या कायद्यापुढं कुणी मोठा नसतो आणि कुणी लहान नसतो. त्याच्यामुळे तिथं जे कारवाई झाली ती नियमानुसारच झाली. आम्हीही अनेक ठिकाणी रास्ता रोको केले होते, तिथंही कारवाई झालेल्या आहेत आणि ते नॉमिनल गुन्हे आहेत. आणि ते रस्ता अडवणं असेल किंवा रस्ता रोको असेल हे घटनेला किंवा आपल्या नियमात बसत नसल्यामुळे ते गुन्हे दाखल झालेत आणि अनेक इथून पुढेही रस्ता रोको जे जे कोणी करतील त्यांच्यावर गुन्हे दाखल होणारच आहेत, असं गृहीत धरूनच आपल्याला पुढे जावं लागेल. आणि कुठलंही आंदोलन असलं तरी लोकशाहीमध्ये गुन्हे होणार असतील, गुन्हे होतच असतात, पोलीस कारवाई करतच असतात, त्यामुळे त्याला सामोरं जायची आंदोलकांनी तयारी ठेवली पाहिजे. फक्त कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं नाही पाहिजे, कुणालाही इजा झाली नाही पाहिजे, हे पाळलं पाहिजे.
तर आपण बघू शकतात की उद्याचं आंदोलन हे शांततेत असणार आहे. आतापर्यंत मराठा समाजाने जेवढे आंदोलन केलेत ते सगळे शांततेमध्ये झालेले आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देणारे सोबतचे जे त्यांचे सवंगडी आहेत त्यांना कुठेतरी डॅमेज करण्याचा, कुठेतरी कंट्रोल करण्याचा, थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. काल नानाच्या गाडीवरती दगडफेक झालं होतं, त्यांनी गुन्हे देखील दाखल केलेले आहेत. भविष्यात असे प्रकार घडू शकतात, नानांनी सांगितलेलंच आहे. उद्याचं आंदोलन हे सगळ्यांना शांततेत करायचं आहे आणि शांततेतच मनोज जरांगे पाटील यांचा सगळ्यांना इशारा आहे की आपण शांततेत आंदोलन करायचं आहे. धन्यवाद.